गणपती पूजन कसे करावे मार्गदर्शन. तयारी. घर व पूजास्थान स्वच्छ करावे. पूजेसाठी पाटावर लाल वस्त्र अंथरावे. कलश ठेवून त्यावर नारळ व आंब्याची पानं ठेवावीत. गणेश मूर्ती स्थापना. शुभ मुहूर्तावर गणपती मूर्ती पाटावर बसवावी. मूर्तीवर गंध, अक्षता, फुलं वाहावीत. संकल्प. उजव्या हातात पाणी, अक्षता, फुल घेऊन संकल्प करावा. श्री गणेशाय नमः. आज मी गणपती पूजन करीत आहे. माझ्या घरात सुखशांती, समृद्धी नांदो. स्नान व अलंकार. मूर्तीला पाणी, पंचामृत, दूध, घी, तूप, मध, साखर, स्नान घालावे. नंतर चंदन, कुंकू, हळद, फुल लावावी. गणेशाला लाल वस्त्र, फुलांचा हार, दागदागिने शोभा करावी. अर्पण. दूर्वा एकवीस गाठी अर्पण कराव्यात. फुलं लाल किंवा पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावीत. नैवेद्य मोदक, लाडू, फळ, नारळ ठेवावा. मंत्रजप. ग गणपतये नमः एकशे आठ वेळा जपावा. अथवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आरती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची आरती भावपूर्वक करावी. घंटा वाजवत, दिवा लावत सर्वांनी सहभागी व्हावे. प्रसाद व नैवेद्य. मोदक व लाडूंचा प्रसाद सर्वांना वाटावा. प्रदक्षिणा व प्रार्थना. गणपती भोवती पाच किंवा अकरा प्रदक्षिणा कराव्यात. शेवटी नमस्कार करून आशीर्वाद घ्यावा. ही पूजा साध्या पद्धतीनेही करता येते. भक्तिभाव सर्वात महत्त्वाचा आहे. गणेश चतुर्थी बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. चतुर्थी तिथी सुरू होते सव्वीस ऑगस्ट दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटे वाजता आणि संपते सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटे वाजता. चंद्र दर्शन टाळण्याची वेळ. परंपरेनुसार या दिवशी चंद्राला पाहू नये असं सांगितलं जातं, यामुळे मिथ्या दोष होऊ शकतो. गणेश चतुर्थी दोन हजार पंचवीस संपूर्ण पूजाविधी. तयारी. पूजा स्थळ स्वच्छ करावे. पाट चौकीवर लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरावे. पाटावर अक्षता टाकून मूर्ती स्थापावी. कलशावर नारळ ठेवून कलश पूजन करावे.
गणेश मूर्ती स्थापना. शुभ मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दुपारी एक वाजून पन्नास मिनिटे. मूर्ती लाल कपड्यावर बसवावी. उजव्या हाताला पाण्याचं तांब धरून संकल्प करावा. श्री गणेशाय नमः. आज मी गणेश चतुर्थीच्या निमित्ताने गणेश पूजन करीत आहे, कृपा करावी. स्नान व शृंगार. मूर्तीला पाणी व पंचामृत स्नान घालावे. चंदन, हळद, कुंकू, अक्षता, फुलं, हार अर्पण करावीत. मूर्तीला वस्त्र, अलंकार, हार घालावा. अर्पण. दूर्वा एकवीस गाठींचा एक जुडी तीन वेळा अर्पण करावी. फुलं लाल पिवळ्या रंगाची. नैवेद्य अकरा किंवा एकवीस मोदक, फळं, नारळ, लाडू. मंत्रजप. सर्वात सोपा मंत्र. ग गणपतये नमः अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा. किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आरती. दिवा, अगरबत्ती लावून गणपतीची आरती करावी. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. त्यानंतर इतर देवतांच्या आरत्या करता येतील. प्रदक्षिणा व प्रार्थना. गणपती भोवती पाच किंवा अकरा प्रदक्षिणा घ्यावी. शेवटी नमस्कार करून प्रार्थना करावी. विघ्नेश्वराय नमः. माझ्या सर्व कार्यात अडथळे दूर कर. प्रसाद व नैवेद्य. मोदक, लाडू, फळ प्रसाद म्हणून वाटावे. पहिलं अन्न गणपतीला अर्पण करावं. या पद्धतीने पूजा केली तर गणपती प्रसन्न होतात आणि घरात सुखसमृद्धी वाढते. Ganpati Bappa Morya. Like, share, subscribe.